डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे झुंडशाही. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. ज्यांना वाटते झुंडशाही म्हणजे लोकशाही आहे, अशा प्रवृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे झुंडशाही. झुंडशाही म्हणजे लोकशाही, झुंडशाही म्हणजे लोकशाही असा सोयीस्कर अर्थ घ्यायला लागले. झुंडशाही म्हणजे लोकशाही असा सोयीस्कर अर्थ घ्यायला लागले आणि लोकशाहीचे रूपांतर झुंडशाहीमध्ये व्हायला लागले. लोकशाहीचे रूपांतर झुंडशाहीमध्ये व्हायला लागले, झुंडशाहीमध्ये व्हायला लागले. पुन्हा एकदा पहिलं कडवं, झुंडशाही म्हणजे लोकशाही असा सोयीस्कर अर्थ घ्यायला लागले. झुंडशाही म्हणजे लोकशाही असा सोयीस्कर अर्थ घ्यायला लागले आणि लोकशाहीचे रूपांतर झुंडशाहीमध्ये व्हायला लागले. लोकशाहीचे रूपांतर झुंडशाहीमध्ये व्हायला लागले, झुंडशाहीमध्ये व्हायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, त्यांचा तेवढा दबाव वाढतो, त्यांचा तेवढा दबाव वाढतो ज्यांची जेवढी मोठी झुंड आहे. त्यांचा तेवढा दबाव वाढतो ज्यांची जेवढी मोठी झुंड आहे. ते बोलतात, ते बोलतात उठावाची भाषा, ते बोलतात उठावाची भाषा, ते बोलतात उठावाची भाषा. कुणाची गद्दारी कुणाचे बंड आहे, कुणाची गद्दारी कुणाचे बंड आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं, त्यांचा तेवढा मोठा दबाव वाढतो जेवढी मोठी त्यांची झुंड आहे. त्यांचा तेवढा दबाव वाढतो ज्यांची जेवढी मोठी झुंड आहे. ते बोलतात उठावाची भाषा, कुणाची गद्दारी कुणाचे बंड आहे. ते बोलतात उठावाची भाषा, कुणाची गद्दारी कुणाचे बंड आहे, कुणाची गद्दारी कुणाचे बंड आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, झुंडीत जास्त डोके असली तरी, झुंडीत जास्त डोके असले तरी झुंडीला मात्र डोके असत नाही.
झुंडीत जास्त डोकी असली तरी झुंडीला मात्र डोके असत नाही. झुंडशाही म्हणजे लोकशाही यावरती विश्वासच बसत नाही. झुंडशाही म्हणजे लोकशाही यावरती विश्वासच बसत नाही, यावरती विश्वासच बसत नाही. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा, कारण लोकशाही म्हणजे पाठीमागं डोकी असली पाहिजे. जेवढं मतदान जास्त, जेवढे आमदार खासदार जास्त, तेवढं तुमचं खरं म्हटलं जातं. पण इथं तसं होताना दिसत नाही. हे सांगणारं तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. झुंडीत जास्त डोके असली तरी, झुंडीत जास्त डोकी असली तरी झुंडीला मात्र डोके असत नाही. झुंडीत जास्त डोकी असली तरी झुंडीला मात्र झुंडीला मात्र डोके असत नाही. झुंडशाही म्हणजे लोकशाही यावरती विश्वासच बसत नाही. झुंडशाही म्हणजे लोकशाही यावरती विश्वासच बसत नाही, यावरती विश्वासच बसत नाही. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं झुंडशाही.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.